नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. काही अनिष्ट फलदायक स्वप्न आपण बघणार आहोत. आता ही अनिष्ट स्वप्न कोणती आणि त्यांचा काय अर्थ होतो? तर मंडळी, माणसाला स्वप्न पडत असतात आणि त्या स्वप्नांना वेगवेगळ्या प्रकारचे अर्थ असतात. काही स्वप्न हे गूढ असतात, काही स्वप्न हे सूचक असतात आणि बरेचसे स्वप्न असे असतात की आपण जे दिवसभर बघतो किंवा जसा विचार करतो त्या संदर्भातली स्वप्न असतात. आपण जे स्वप्न बघतो त्या स्वप्नांना जे अर्थ असतात ते जर आपल्याला समजले तर त्याचा आपल्याला जीवनामध्ये उपयोग करून घेता येतो. आपण जसे मागच्या एका व्हिडिओमध्ये चांगले आणि फलदायी स्वप्न बघितले, तसेच आपण आज या व्हिडिओमध्ये अशी काही स्वप्न आहेत का जी फलदायक नसून जी अनिष्ट मानली जातात. चला तर मग आपण बघूया अशी ही अनिष्ट स्वप्न कोणती. तर मंडळी, स्वप्नातून जागे झाल्यानंतर मनाला हुरहुर वाटेल, काळजी वाटेल, रुखरुख वाटेल तर ते स्वप्न अनिष्ट असून पांढऱ्या रंगाच्या वस्तू स्वप्नामध्ये पाहिल्यास अशुभ समजावे. म्हणजे जसा कापूस, राख, भात, ताक आणि कृष्ण रंगयुक्त देखावा स्वप्नामध्ये पाहणे वाईट आहेत. स्वप्नामध्ये यज्ञस्तंभ, पळस, वारुळ किंवा कडुलिंब इत्यादीवर चढणे किंवा तेल, कापूस, पेंड आणि लोखंड यांची प्राप्ती होणे हे विपत्तीदायक आहे. स्वप्नामध्ये विवाह होणे, तांबड्या फुलांच्या माळा, तांबडी वस्त्र धारण करणे, उदकाच्या प्रवाहातून वाहून जाणे किंवा शिजलेले मांस भक्षण करणे वगैरे हे अनिष्ट असे समजावे. जो मनुष्य स्वप्नामध्ये सूर्यग्रहण, चंद्रग्रहण असे पाहिल किंवा सूर्यचंद्र नक्षत्र आकाशातून पडताना पाहिल त्याला आपतेष्ट मित्रांच्या मृत्यूमुळे शोक प्राप्त होईल. जो मनुष्य स्वप्नाच्या शेवटी अशोक, कनेरी किंवा पळस ही झाडे फुलांनी बहरलेली पाहिल त्याला शोक प्राप्त होईल. स्वप्नामध्ये नौकेमध्ये बसून नदीतून जो मनुष्य प्रवास करील त्याला लवकरच प्रवास करावा लागेल आणि तेथून तो कार्य होण्यापूर्वीच परत येईल. जो मनुष्य स्वप्नामध्ये तांबडे वस्त्र धारण केलेल्या आणि तांबड्या गंधाचे अनुलेपन केलेल्या स्त्रीने आपणास आलिंगन दिले आहे असे पाहिल त्याला मृत्यू प्राप्त होतो. जो मनुष्य स्वप्नामध्ये आपल्या शरीराला तेल, दूध, तूप किंवा अन्य असे प्रवाही पदार्थ चोपडलेले पाहिल त्याला व्याधी प्राप्त होईल. ज्यांचे केस स्वप्नामध्ये गळून पडतात किंवा दात पडतात त्यांच्या धनाचा नाश होईल किंवा पुत्रशोक होईल. जो मनुष्य स्वप्नामध्ये गाढव, उंट आणि रेडा यांच्यावर किंवा प्राणी ज्या रथाला जुंपलेले आहेत अशा रथावर बसून जागा होईल त्याला त्वरित मृत्यू प्राप्त होईल. जो मनुष्य स्वप्नामध्ये आपले नाक, कान, हात इत्यादी अवयवांचा छेद झालेला पाहिल, स्वतः चिखलात बुडेल, प्रेताला आलिंगन देईल, जास्वंदीच्या माळा धारण केलेला असा नग्न मनुष्य चालवीत असलेल्या वाहनात बसेल किंवा कृष्णवर्ण नग्न पुरुष पाहिल त्याला मृत्यू प्राप्त होईल. स्वप्नामध्ये काळ्या किंवा तांबड्या रंगाच्या वस्तू वगैरे पाहणे अनिष्ट आहे. उंच जागेवरून खाली पडणे, खोल भुयारात शिरणे, पाताळात जाणे अशी अधोदर्शक स्वप्न ही अनिष्ट होत. जिकडे तिकडे काळाकुट्ट अंधार असणे, रस्ता किंवा मार्ग न सापडणे, नक्षत्र, उल्का यांचे पतन स्वप्नात दिसणे हे अनिष्ट आहे.
भडक लाल रंग, रक्तवर्ण आणि सेंद्रिय रंग, उग्रता सूचक तांबड्या रंगाचे प्राधान्य असल्यास द्रव्यनाश आणि क्रूर कर्म प्रवृत्ती वाढेल. चिखल, जमीन, ओसाड जंगल, वाळवंट, गुहा इत्यादिकांचे दर्शन हे अनिष्ट सूचक आहे. तांबडे किंवा लाल पाणी, पुराचे पाणी, महापूर, जलप्रलय इत्यादी भीतीयुक्त देखावे, वावटळ, सोसाट्याचा वारा, वादळे यापासून नाश, प्राणहानी पाहणे वाईट. गांधील माशा, ओवा, ढेकून, चिलटे, माशा, डास, गोचीड, सर्प, पाल, सरडा, विंचू, उंदीर, कोल्हा, माकड, लांडगा, अस्वल, म्हैस, रेडा, मांजर, नाग, कावळा, गिधाड, घुबड हे सुद्धा दिसणे अशुभ आहे. भूक लागली असून अन्नलाभ होत नाही असे दिसल्यास कार्यहानी होते. मद्य, अल्कोहोल, दारू, रक्त, विष प्याल्याचे दिसल्यास पडता काळ समजावा. ज्वारी, बाजरी, तूळ, तीळ, मठ, नागली, मटकी, हुलगा, मसूर हे धान्य दिसणे वाईट समजले जाते. कोणतीही फळे हातातून पडणे, हातचे अजिबात गेल्याचे अगर नष्ट झाल्याचे स्वप्न पडल्यास हानी समजावी. स्वप्नामध्ये पादत्राणे, कोरे कागद, लाकडे, कोळसा पाहणे वाईट असते. लुळे, लंगडे आणि राक्षस यांचे दर्शनसुद्धा अशुभ असते. स्वतःचे शरीराचे अवयव मोडलेले अगर जळलेले पाहणे हे सुद्धा अशुभ समजले जाते. तर मंडळी, हे स्वप्नांबद्दलचा इंटरेस्टिंग विषय, त्याबद्दलची माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्ञान मनोरंजन या उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.